नमस्कार, आम्ही गोव्याहून मडगाव इथून आलेलो आहे. natsamrat नाटकाचा हा आमचा 10वा प्रयोग आहे. 10वा प्रयोग आम्ही या भेडशी या गावात आता सादरीकरण करणार आहोत. त्याच्या अगोदर आमचं नाटक natsamrat हे आमच्या गोव्यामध्ये मराठी कला अकादमीमध्ये ब गट स्पर्धेत आम्ही भाग घेतला होता. त्यात आम्हाला natsamrat नाटकातल्या अप्पासाहेब बेलोलकर या भूमिकेत करणारे दीपक गडेकर म्हणजे मला प्रमाणपत्र मिळाले आहे. तसेच आमचे सगळे कलाकार आहेत. ही माझ्याचबरोबर माझी बायकोची म्हणजे कावेरीची भूमिका करते, म्हणजे सुनीची भूमिका करते, दुसरी माझ्या मुलीची भूमिका करते, तसेच सहकलाकार. आणि हे जे बसलेले आहेत आमचे सूरज गावणेकर, हे आमच्या नाटकाचे दिग्दर्शक आहेत. आणि ह्यांच्यामुळेच हे नाटक करणं आम्हाला सोपं झालं. कारण आपल्याला ठाऊक असेल की हे अजरामर नाटक हे मोठ्या मोठ्या दिग्गज कलाकारांनी हे नाटक केलेलं आहे. तरीसुद्धा सुरुवातीला हे नाटक करताना खूप कठीण आणि असं वाटलं, खूप त्रास झाला. पण ह्यांच्या मार्गदर्शनामागे आणि जे काय ह्यांनी आम्हाला शिकवलं, म्हणजे असं की प्राणपणाला लावून त्यांना शिकवलं. जवळजवळ ते म्हणजे गावणे या गावातून आम्हाला मडगावला येत होते रोज आम्हाला दिग्दर्शन करण्यासाठी, आणि त्यामुळे हे आम्हाला नाटक करणं सिद्ध झालं. असे आम्ही हा आता जो आम्हाला आमचा 10वा प्रयोग आम्ही सादर करत आहोत तो. आणि दुसरा प्रश्न म्हणजे असा आहे की दीपक हा आमच्या मडगावमध्ये राहतो, एकला भेडसेमधला. त्यांना एक 3 महिन्या अगोदर मला सांगितलं की तुम्ही हे नाटक आमच्या गावामध्ये करू शकता का, सादर करू शकता. तर म्हटलं बाबा बघ, अगोदर मी माझ्या सगळ्या कलाकारांना विचारतो, बाकीचं स्टेजवाले हे ते त्यांची पण दिनांक डेट वगैरे असते, ती सगळं काही विचारून तुला सांगतो. आणि 3 महिन्या अगोदरच तो माझ्या मागे लागला होता की कसं करून तरी कर हे नाटक म्हणून. आमच्याकडे केलेला त्याने प्रयोग बघितला होता आणि त्याने ही संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आमच्या सगळ्या कलाकारांच्या वतीने आभारी आहे. तसंच आता फक्त तुमच्या सगळ्यांच्या लोकांचा <clears throat> आणि दामोदरांचा, आमच्या मडगावमध्ये तसं दामोदराचं देवस्थान आहे, तसंच इकडं देवा दामोदराच्या पायाकडे हे सादरीकरण करायला आम्हाला संधी मिळेल, त्याबद्दल मी तुमचे फार आभारी आहे.
डायरेक्टर म्हणून तुम्हाला एक प्रश्न आहे. विवा शिरवाडकर यांची नाटकं सगळीच अजरामर झालेली आहेत आणि ती पेलणं तेवढी सोपी नाही. मात्र हे natsamrat हे नाटक त्याहीपेक्षा सगळ्या नाटकापेक्षा वरचढ ठरलं आहे आणि ही अजरामर कलाकृती साकारून घेताना या कलाकारांकडून तुम्हाला काय अनुभव आला आणि कशा पद्धतीने तुम्ही त्यांना दिग्दर्शन करताना तुम्हाला काय अडचणींना सामोरं जावं लागलं आणि कशा पद्धतीने या परिस्थितीमध्ये हे नाटक तुम्ही वरच्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे?
खरं म्हणजे हे नाटक अजरामर नाटक आहे आणि ह्याच्यापूर्वी मी जेव्हा 30 वर्षाचा होतो तेव्हा मी हे नाटक स्वतः करायचो. अप्पा बेलवलकरची भूमिका स्वतः मी करायचो. तेव्हा मी कला अकादमीमध्ये तिथे सादर केलं होतं आणि तेव्हापासून मला वाटत होतं की हे कुठेतरी <coughs> करायचं, म्हणून काही यांना मी म्हटलं की याचा आवाज चांगला होता म्हणून मी म्हटलं हे नाटक करूया का, तो तयार झाला. आणि माझ्याकडे काय होतं, काय मी शिकलो माझ्या दिग्दर्शक याच्यामध्ये ते मी ह्यांना द्यायचा प्रयत्न केला. मी याच्यापूर्वी पुष्कळ नाटकं केली. दिल्लीमध्ये मी 2 वेळा सिल्वर मेडलिस्ट आहे आणि मुंबईमध्ये केले. आमची एक संस्था होती कला ओंकार म्हणून, त्यांच्या अंडर मी काम करत होतो. आणि माझे <coughs> दिग्दर्शक निलेश महाले आहे, त्याच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत होतो आणि त्याने काय शिकवलं ते मी शिकलो आणि आता माझ्याकडे काय <coughs> आहे ते त्यांना द्यायचा मी प्रयत्न केला आणि त्यांनी ते केले असं मला वाटतं.
एकंदर गोवा राज्य म्हणजे कोकणी भाषा आणि त्या कोकणी भाषेमध्ये अनेक आपण नाटकं बघितली, आम्ही कोकणी नाटकं पाहत आलोत, कोकणी नाटकं अनेक झळकताना आपण बघितलं. मात्र मराठी भाषा त्या ठिकाणी कोकणी कलाकाराकडून त्या मराठी भाषेचं तसे उच्चार येणं, तसे हावभाव निर्माण होणं हे थोडंसं कठीण.
हो, बरोबर, कठीण आहे.
मात्र ते करताना तुम्हाला कशा पद्धतीची तारेवरची कसरत त्या ठिकाणी करावी लागली?
मग स्पर्धेमध्ये जात असताना अर्धनाटक हे शब्दावरती अवलंबून असतं आणि अर्धनाटक ॲक्शन आणि त्याच्यावर अवलंबून असतं. हे मी पूर्वी त्यांना सांगितलं होतं की काय हौशी नाट्य मंडळी आहे ही, ती तेवढी त्यांची कॅपॅसिटी नाही, तरी पण त्यांनी मी काय सांगितलं त्याच्यावर प्रयत्न केलेले आहे, शब्दावरती पुष्कळ प्रयत्न केलेला आहे आणि आता ते करतात, नाही असं नाही आहे. अजूनपर्यंत मी सांगतो त्यांना, बघ हा शब्द असा होतोय, तो तसा होतोय, असं मी सांगितलं, करतात ते. पण हौशी असल्या कारणाने थोडा तर नवीन आहे, आता ते करून करून ते सुधारणा होणार त्यांच्यामध्ये.
एकंदर आता तुम्ही 10वा प्रयोग या नाटकाचा करताय, म्हणजे एकंदर तुमचे जे नाटक मंडळ आहे किंवा नाट्य मंडळ, तुमची कंपनी आहे, ते एखाद्या व्यावसायिक याच्यावर जाताना दिसत आहे. 10वा प्रयोग करणं म्हणजे साधी गोष्ट नाही एखाद्या नाटकाचा. 10वा प्रयोग म्हणजे तुम्ही व्यावसायिक याच्यावर येत आहे.
हो,
यापुढे अन्य कोणतं तुमच्या डोक्यामध्ये प्रयोजन असेल, अन्य कोणती नाटकं तुम्ही रंगभूमीवर सादर करण्यासाठी तयारीत आहात काय, किंवा तशी डोक्यामध्ये कोणती कल्पना तुमच्या आहे का?
नाही अजून काही तसा प्रयत्न चालू आहे, असंच लेवलचं काहीतरी नाटक बघायचा प्रयत्न चालू आहे, पण अजून सध्या तरी ह्याच नाटकावर आम्ही फोकसिंग केलेलं आहे. किती प्रयोग होतात तेवढं करायचं आणि नंतर ते चालू ठेवायचंच, बट आणखी एक नाटक आम्ही तसंच तयार करतो असं एक आहे.
तुम्ही कावेरीची भूमिका करताय. कावेरीची भूमिकासुद्धा आप्पा बेलवलकर यांच्या तोडीस तोड अशी त्या ठिकाणी कावेरीची भूमिका आहे. आम्ही अनेक नाटकं बघितली त्या natsamrat म्हणजे अनेक प्रयोग बघितले, श्रीराम लागूंचे असतील किंवा नाना पाटेकरांचं वगैरे सगळ्यांची बघितलीत. तर कसा काय अनुभव तुम्हाला त्या नाटकामध्ये आला आणि कसं वाटतंय ती भूमिका साकारताना?
खूप बरं वाटतंय. पहिला मी करायची नाटकं, पण कधी मराठी केली नव्हती. हे पहिल्यांदाच मी मराठी करते. पण खूप कठीण होता हा रोल माझ्यासाठी, कारण की ह्याच्या पहिला जे रोल केले होते ते माझ्याच एज ग्रुपमधलेच केले होते, तर ही टोटली डिफरंट होती. मी खूपदा डायरेक्टरांना सुद्धा म्हटलं की ते म्हणायचे तुझा आवाज नाही लागत, आवाज तुझा कमी पडतो. मी त्यांना विचारायचे मी आवाज वाढवला तर त्या कॅरेक्टरचा जो काय म्हणतात ते मर्म आहे तो जाणार, कारण यंगस्टरचा आवाज येणार. मी म्हणाले लागले तू लाव आवाज, बघू आपण काय होतं ते, तू लाव. आणि ज्या दिवशी केलं त्या दिवशी त्यांच्याकडून शाबासकी पण मिळाली. सो बरं वाटलं करताना, एक वेगळा अनुभव भेटला.
या नाटकातून बरंच काही तुम्हाला वेगवेगळ्या अडचणी आल्या, वेगवेगळ्या तुम्हाला शिकायलाही मिळालं. काय सांगाल एकंदर प्रेक्षकांसाठी आणि होतकरू म्हणजे गोव्यातील असतील किंवा आजूबाजूचे जे हौशी नाट्य कलाकार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
मी संदेश एवढंच देणार की हौशी जे कलाकार आहेत ना ते आता तयार व्हायला पाहिजे. थोडी थोडी कमी लेवलची नाटकं घ्यायची आणि नंतरच हाय लेवलला नाटकाला हात घ्यायचा, असं माझं म्हणणं आहे.
ठीक, thank you. या ठिकाणी दीपक म्हापसेकर आहेत, ज्यांनी अक्षरशः आपल्या उमेदीच्या काळामध्ये ही आपली रंगभूमी, ज्या रंगभूमीवर तुम्ही आज नाटक सादर करणार आहात, आम्ही त्यावेळी लहान होतो, त्यावेळी त्यांनी नाटकं गाजवली अक्षरशः. ऐतिहासिक भूमिका त्यांच्या बघण्यासारख्या त्यावेळी होता. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, अष्टपैलू कलाकार, मग ते भजन असू दे किंवा नाटक असू दे, सर्व क्षेत्रामध्ये आज भेडशी गावामध्ये कुठलाही देवाचा कार्यक्रम असू दे, शिगमोत्सव असू दे किंवा अन्य कुठलाही कार्यक्रम असल्यानंतर मडगाव टू भेडशी तुम्हाला माहीत असेल किती प्रवास करावा लागतो, मात्र आवर्जून ते येतात आणि रात्री एकटेच प्रवासाला परत रिटर्न जातात. तर दीपक म्हापसेकर, मला तुम्हाला एकच विचारायचं आहे की दामोदराचा आपला वाढदिवस होतो, वर्षानुवर्ष होत आहे, अनेक आम्ही दशावतारी नाटकं या ठिकाणी केली, कधी कधी आम्ही छोटे छोटे कार्यक्रम त्या ठिकाणी केले. हा नाट्यप्रयोग बघून तुम्हाला असं का वाटलं की हा नाट्यप्रयोग आपल्या गावामध्ये म्हणजे भेडशीच्या गावामध्ये व्हावा, या रंगभूमीवर हा नाट्यप्रयोग सादर व्हावा अशी इच्छा तुमच्या मनामध्ये कशी काय आली, याबद्दल थोडक्यात सांगा.
हां, दीपक गडेकर आता मडगाव गेल्यापासनं <clears throat> Deepak Gadekar माझे आता एकदम क्लोज फ्रेंड झालेले आहेत. ते आमचं दररोज बोलणं होतं, आपण तुम्ही नाटकं करता, नाटकं कुठलं का natsamrat करता, आता प्रयोग किती झाले, एक 6-7 झाले. तर म्हणाले अरे म्हटलं तुम्ही करता म्हटलं, असं झालं. मग हे झालं काय त्यातून मला हे झालं काय एक नाटक बाबा मडगावचं एक नाटक आमच्या गावी आम्ही सादर करावं असं त्यांना.
एखाद्या भूमिकेसाठी
आणि मला पहिल्यापासनं <clears throat> दामोदराची इच्छा काय मला काय माहीत नाही, त्याने मला इच्छा तर 6 महिने झाले मी त्यांना म्हणाले बाबा मनात दिवसभर यायचं, अरे बाबा नाट्यप्रयोग इकडे करायचं करायचं म्हणजे काही चेंजेस आमचं आम्ही दररोज बघून बघून आम्हाला ते दररोज होतं ते आपल्यामध्ये काही चेंजेस पाहिजे. त्यासाठी म्हणून म्हटलं ह्यांना म्हटलं बाबा कसं करूया, खर्चाचा प्रश्न घेऊ नको म्हटलं, मी किती खर्च झाला तर मी करेन म्हटलं, तर देवाकडे अपेक्षा करून काय उपयोग नाही, तो काहीतरी देईल आपल्याला काय. आणि अपेक्षा न करता हे आम्ही <clears throat> हे केलं काय करूया ते म्हणजे तू खर्चाचा हे करू नकोस, मी त्याला सांगितलं, कोणा दीपकला सांगितलं तू खर्चाचा हे विचार करू नकोस, काय असेल ते बघ. त्यातून मला ती इच्छा हे झाली
आणि त्याच्या अगोदर मी त्यांना म्हटलं की तुम्ही अगोदर येऊन आमचा एक नाटकाचा प्रयोग बघा.
नाटक बघा.
म्हणजे दामोदराच्या तिथं पिंपळकट्ट्याजवळ मडगाव शहरामध्ये तर आमचा प्रयोग होता, तिथं मी त्यांना बोलावलं.
हां हां.
त्याने त्याच्या अगोदरच म्हणजे आमच्या बोलण्यावरून सांगितलं.
आणि साधारण मी 20 वर्षात 2 तास नाटक बसून एकत्र एका ठिकाणी बसून मी केव्हा बघितलंच नव्हतं. आणि त्यावेळी जो नाटकप्रयोग बघतो त्यावेळी जी बेलवलकर जी हे होते काय <clears throat> त्यांच्यावर जी परिस्थिती येते कशी म्हणजे ते अक्षरशः माझ्या डोळ्यातनं अश्रू आले, म्हणजे ते तसं अशा नटाला असं होऊ नये. त्यामुळे मला ते एकदम मनामध्ये एकदम भरून मग मी त्यांना सांगितलं म्हणा हे मला नाट्यप्रयोग हा व्हायलाच पाहिजे.
भविष्यात तुम्हाला तुमच्या मनामध्ये अशी इच्छा आहे का की अशाच एका नाटकामध्ये आपल्यालाही काम करायला मिळावं? कारण ही प्रत्येकाची सुप्त इच्छा असते. कारण कलाकार हा कधीही थकत नाही किंवा कलाकार जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो संपत नाही. त्याच्या मनामध्ये सुप्त इच्छा असतेच, कुठे ना कुठे मला एक छोटीशी भूमिका मिळावी नाटकामध्ये. तुमची अशी इच्छा आहे का की भविष्यात संधी मिळाली तर त्या आपल्या संधीचं आपण सोनं करू?
ते देवावर माझ्यावर काय, जशी जशी आपली इच्छा देव देईल त्याप्रमाणे मी नंतर मग करेन.
धन्यवाद.